मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर आषाढीच्या दुसऱ्या दिवशी हा ब्लॉग आज बनवत आहे मी. तर चला मस्तपैकी छान असं स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं छानपैकी आळूची वडी मस्त कुरकुरीत अशी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर आज दिवसभर काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता वाजता आहे दुपारचे बारा. तर चला आत्तापासून मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. सकाळची सगळी कामं होती. काल गा आधी इतके दिवस गावाला गेलेली होती, तर काल गा परवा गावाहून आली संध्याकाळी. पण म्हटलं मग काल दिवसभर पूर्ण आरामच राहिला की बोर झालेलं होतं प्रवासामध्ये. त्याच्यामुळे मग चला म्हटलं आज तरी सुरुवात करूया, पण कुठून सुरुवात करूया हे कळत नव्हतं. तर चला आता सुरुवात केलेली आहे ब्लॉगला. पलक यश गेले आहे स्कूलमध्ये. तर चला मी स्वयंपाक करते, तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. तर चला बघून घेऊया पुढे काय काय होणार आहे ते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यात आधी इथे मी कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. आपल्याला छान मसाल्याची भाजी आपण बनवतो ना पाटोडीची किंवा कशाची, तर त्या पद्धतीने मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे, बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे. तीन ते चार कांदे मीडियम साईजचे घ्यायचे. तुम्ही किती बनवायचे त्या क्वांटिटीनुसार कांदे वगैरे घ्यायचे. तर तो कट करून छानपैकी मस्त इथे भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खोबरंसुद्धा कट करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे, अर्धी वाटीच्या वर थोडंफार, किंवा मग तुम्ही लहान वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरीही चालणार आहे. ते सुद्धा छानपैकी इथे भाजून घ्यायचं आहे गॅसवर. आणि त्याच्यानंतर तिथे लसूण वगैरे सोलून घेतलेला आहे. अद्रकचा एक इंच इतका तुकडा घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि कोथिंबीर असते ना ती थोडीशी, आणि कोथिंबीरीच्या काड्या अशा स्वच्छ पद्धतीने धुवून ते मसाल्यामध्ये मी इथे वाटून घेतलेले आहेत. एकदम बारीक छान असा मसाला फाईन आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि खूप टेस्टी आणि अशी झणझणीत आपली आमटी तयार होते याच्याने आणि खूप छान लागते ती खाण्यासाठी. त्याच्यानंतर चपाती वगैरे लाटून घेत आहे. इथे चपाती बनवणे बनवायची आहे. त्याच्यानंतर शेवटी मी भात वगैरे लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बनवली ना अगदी छान. तुम्हाला मी आळूवडी याच्यापुढे दाखवणार आहे, पण आधी हा स्वयंपाक करून घेते, मग नंतर दाखवते. अगदी नवीन पद्धतीने बनवणार आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे चपाती वगैरे लाटून झालेली आहे. त्याच्यानंतर मसाला अगदी छान असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. आता मी इथे आमटी वगैरे बनवून घेत आहे, म्हणजेच मसाल्याची भाजी इथे बनवून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मग त्याच्यानंतर एक ते दीड चमचा मी इथे फक्त चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे.
भाजीला ग्रेव्हीला छानपैकी असा दाटसरपणा येण्यासाठी इथे चण्याचं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक ते दीड चमचा, आणि त्याचा टेस्टसुद्धा खूप छान येतो. तेलामध्ये चण्याचं पीठ छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला वाटून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात रोटिंग मसाले टाकून घ्यायचे आहेत, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे दोन ते अडीच चमचे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घ्यायची आहे दोन चमचे. त्याच्यानंतर धना पावडर टाकून घ्यायची आहे दोन चमचे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. तुम्ही घरगुती मसाला घेऊ शकता आणि इथं कोणताही घेऊ शकता. थोडंसं पाणी टाकायचं आहे, छानपैकी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता या मसाल्याला तेल सुटतं तोपर्यंत दोन ते तीन मिनटापर्यंत छानपैकी आपण याला होऊ द्यायचं आहे. थोडं पाणी टाकलं ना म्हणजे मसालाही छान आपण भाजलेलाच असतो, त्याला जास्त काही हे करायची गरज नसते, पण तेलामध्ये परतवायची, पण त्याला तेल सुटतं तोपर्यंत अगदी थोडंसं पाणी टाकायचं अर्धा ग्लास आणि मस्त परतून घ्यायचा. तेल सुटतं, तुम्हाला हवी तेवढं ग्रेव्हीसाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन ग्लास पाणी टाकलं आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे बघा, आता छान याला उकळू द्यायचं आहे. मस्त असा कट येतो साईडला, तोपर्यंत मस्त भाजी उकळवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चण्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला आळूवडी बनवून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथे चण्याचं पीठ घेत आहे.
चण्याचं पीठ घेतलेलं आहे इथे एक वाटी. त्याच्यामध्ये आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे अर्धी वाटी. तांदळाचं पीठ टाकल्याने छान असे कुरकुरीत आपली वडी होते. तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया आपण. अर्धा चमचा इथे जिरा पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा लिंबू इथे पिळून घ्यायचा आहे आपल्याला, किंवा मग तुम्ही चिंचसुद्धा घेऊ शकता. चिंच भिजत घालायची आणि ती टाकून घ्यायची आहे इथे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ला मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घ्यायची, तुम्ही किती खाता त्यानुसार घ्या. एक चमचा मी इथे टाकून घेते. त्याच्यानंतर धना पावडर टाकून घ्यायची दोन चमचे. हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. आपण हे सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यात. एक चमचा इथे साखर टाकून घ्यायची. आंबट गोड अगदी छान असे लागतात ते. तर इथे अजवाइन घेतलंय अर्धा चमचा, ते टाकून घ्यायचे.
आता याच्यात लागेल तितकं अगदी घट्ट असं, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून छानपैकी याला घट्टसं असं आपण करून घेऊया. लागत लागत पाणी टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, लागेल त्यानुसार पाणी घ्यायचं आहे. आपलं पीठ इथे भिजून झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला असं इतकं असं करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपण पानांना हे पीठ लावून घ्यायचं आहे.
इथे पाणी ठेवून घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यावर आपल्याला आळूवडी इथे स्टीम करायला ठेवायची आहे. तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे आळूची पानं घेतलेली आहेत, हे बघा. तर ही अशा पद्धतीने पानं घेतलेली आहेत आणि याला याच्या मागच्या शिरा ज्या असतात ना, ही जी लेस असते ही सुरीने कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ पानं असे धुवून घेतलेले आहेत. तर आता याच्यावर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि ही जी गाळणी घेतलेली आहे याच्यात आपण स्टीम करायला ठेवणार आहोत, तर याला असं ऑइल लावून घ्यायचं आहे. इथे हा ताट घेऊन घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला असं पान ठेवून घ्यायचं आहे, हे बघा या पद्धतीने. आणि याच्यावर आपल्याला हे जे आपण पीठ बनवून घेतलेलं आहे चण्याचं पीठ, हे पानावर लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला जर वाटत असेल पान चरचरता असं तसं, तर त्याच्यामध्ये तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये हे पानं अशी धुवून घ्यायचे आहेत. त्याच्याने ते चरचर होतं गळ्यामध्ये, ते कमी होतं. आणि त्याच्यामध्ये लिंबू किंवा चिंच तुम्ही टाकू शकता, त्याच्याने सुद्धा पान चरचरत नाही गळ्यामध्ये. आणि हे दुसरं या पद्धतीने उलटं या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. उलट सुलट असे पानं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने इथे ठेवून घ्यायचे आहेत सगळे. आणि आपण रोल न करता अगदी छान आपली लेअर अशी दिसतील अशी वडी आपण इथे बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने सगळं पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे पान परत असं ठेवायचं एक पान. तर या पद्धतीने आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं सगळ्या पानाला पीठ लागलं गेलं पाहिजे.
परत हे एक पान अशा पद्धतीने ठेवायचं आणि परत याच्यावर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्हाला किती असे लेअर करायचे हे सगळे तुम्हाला असे ठेवून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने मी सगळे पानं असे ठेवून घेते.
पान सरळ एक उलट्या साईडने, म्हणजे एक टोक तिकडे एक इकडे, अशा पद्धतीने सगळ्या पानांना ते छान असं चण्याचं पीठ पूर्ण लावून घ्यायचं आहे. एकावर एक सरळच आपल्याला इथे ठेवायचे आहेत ते, कारण आपण छान मस्त असे आळूची स्क्वेअरमध्ये कट करायची आहे वडी आपल्याला, तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पानं ठेवायची आहेत.
आता हे पानांना लावून घेतलेलं आहे, तर आपण गाळणीमध्ये ठेवून देऊया. तर हे या पद्धतीने उचलून हे बघा, अशा पद्धतीने गाळणीत मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि हे जे बाहेर पानं निघतात ना, याला थोडंसं असं मध्ये फोल्ड करून द्यायचं आहे, जेणेकरून ते छान असे स्टीम होतील. असं लावून घेतलेलं आहे मी इथे. याला थोडंसं वाटलंच तर पीठ लावून घ्यायचं आहे थोडंसं. तर चला, आपले पानं लावून रेडी आहे. तर आता याला स्टीम करायला ठेवून घेऊया. तर या पद्धतीने मी इथे ठेवून घेतलेले आहेत. हे बघा, अगदी छान अशी स्क्वेअर याला लेअर सूट करायला पाणी ठेवलं होतं कढईत. तर याच्यावर आपल्याला ही गाळणी ठेवून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने, आणि वरून झाकून द्यायचं आहे. वरून याला ताट झाकून द्यायचा आणि आता याला पंधरा ते वीस मिनिटापर्यंत छान असं स्टीम करून घ्यायचं आहे. होऊन जाईल ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये. तोपर्यंत आपण दुसरं काम करून घेऊया. तर मग चेक करून घेऊया आळूवडी झालेली आहे की नाही. तर हे बघा, अशी ते सुरी टाकून बघायची, ती छान अशी आपली शिजलेली आहे. तर आता ही उतरवून घेऊया आणि थोडा वेळ थंड झाल्यावर मग काढून घेऊ. तर हे बघा, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. तर याला आपण कट करून घेऊया. तर याला स्क्वेअर कट करायचं आहे आपल्याला. तर छान असे लेअर तळल्यावर तुम्हाला दिसतात. तर या पद्धतीने मी इथे कट करून घेते. लहान मोठे साईज तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कट करून घ्यायचे. थंड झालं की मग कट करायचं, म्हणजे छान त्याचे पीस पडतात या पद्धतीने.
हे बघा, आता हे ह्या साईडने सुद्धा असंच कट करायचं, म्हणजे छान असे स्क्वेअर कट होतात आपले. तर कट करून घेतलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असे त्याला लेअर येतात. तर आता हे तळून सुद्धा दाखवते मी तुम्हाला. छान असे आपली वडी तयार होते इथे. तर इथे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण वडी कट करून घेतलेली आहे, तर तळून घेऊया आता इथे तेलामध्ये. अगदी छान क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या. तेल गरम झालं की मग टाकूया. तेल गरम झालंय, त्याच्यात आपण वडी टाकून घेऊया आणि मस्त मीडियम फ्लेमवर क्रिस्पी अशी तळून घ्यायची आपल्याला. तर इतके मी इथे टाकून घेतले आहे. मीडियम फ्लेमवर छान याला सगळीकडून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होतात तोपर्यंत तळून घ्यायच्या. त्याला असं पलटून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला इथे लागणार आहेत, कारण दोघीकडून छान अशा क्रिस्पी करून घ्यायच्या आहे गोल्डन ब्राऊन. मस्त अशा गोल्डन ब्राऊन इथे झालेल्या आहेत, छान क्रिस्पीसुद्धा. तर आता ह्या ताटात काढून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही, छान असे लेअर सुटलेले आहे त्याला. हे बघा, ताटात काढून घ्यायचे आहे.
दुसऱ्यासुद्धा याच पद्धतीने मी इथे तळून घेते सगळ्या. मस्तपैकी कुरकुरीत आपली वडी इथे तयार झालेली आहे आणि बघू शकताय किती छान असे त्याला लेअर सुटलेले आहेत. तर अगदी छान क्रिस्पी अशी तयार होते आणि या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आपण रोल करून तर बनवतोच, पण या पद्धतीने बनवली तर अगदी छान असे लेअर त्याला सुटतात आणि खूप छान दिसायलाही अशी आपली वडी तयार होते. तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये, खूप छान टेस्टी अशी लागते ही सुद्धा आणि बनवण्यासाठी अगदी सोपी आहे. हे बघा, सगळे अगदी छान असे पदार्थ त्याला सुटलेले आहेत, मस्त स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही इथे बनवू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीने केली ना तर मग दिसायलाही छान दिसतं आणि सगळेजण खातात. तर मुलांना लंच बॉक्समध्ये किंवा मग नाश्त्याला चहासोबत अगदी छान मस्त तुम्ही बनवू शकता. हे बघा, आणि जी आपण स्टीम केली होती ना ती सुद्धा तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तळून तुम्ही एन्जॉय करू शकता. तर अशा पद्धतीने मस्त इथे तयार झालेली आहे आपली आळूची नवीन पद्धतीची वडी. तर खूप छान, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. तर हे बघा, मस्त अशी आळूवडी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर थोडंसं तर हे बघा, मस्त अशी तयार होते आणि छान असे लेअरसुद्धा सुटलेले आहे. अशा पद्धतीने छान मस्त तुमच्या किचनमध्ये ट्राय करून बघा. तर चला, आता वडी तर बनवून झालेली आहे आणि आमटीही बनवलेली आहे मीने. तर मी हे नुसतं न खाता छान आमटीसोबत खाणार आहे, पण तुम्ही सुद्धा नुसतं सुद्धा हे स्नॅक म्हणून खाऊ शकता. तर मी हे छान आमटीमध्ये टाकून ताट कसा बनवायचा जेवणाचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण ही वडी आम्ही आमटीमध्ये टाकून खातो चपातीसोबत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने खात असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कोण कोण अशा पद्धतीने जेवणामध्ये भाजी नसेल तर तुम्ही या पद्धतीने आमटी बनवून त्याच्यामध्ये ही आळूवडी टाकून मग खातात ते मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही माहिती पडेल की आम्हीच खातो की तुम्ही सुद्धा करून खातात. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने तयार केली जाते हे सुद्धा तुम्ही मला सांगा. तर हे बघा, आता इथे झालेले आहे, भात वगैरे लावलेला आहे. तर चला बघूया पुढचं काय काय होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
अशा पद्धतीने इथे ताट वाढून घेतलेलं आहे. एका ता डिशमध्ये आमटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही वड्या तळून घेतल्या होत्या पात्रा, ते टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर याच्यात चपाती आहे, त्याच्यानंतर सलाड आहे, लिंबू आहे आणि भात आहे. तर या पद्धतीने ताट वाढून घ्यायचा आणि भाजी इतकी छान आणि टेस्टी अशी झाली होती ना, घरात सगळ्यांना आवडली. आता अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर याचा नैवेद्य वगैरे मी इथे दाखवून देणार आहे आणि मग जेवणं वगैरे करून घेतो. आता सगळं आवरून घेते मी, इथे सगळं रेडी झालेलं आहे. तर चला तुम्हीसुद्धा या जेवायला. तर चला सगळे कामं वगैरे करून घेते, मग बोलते तुमच्याशी.
आताच आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि सगळं आवरून घेतलं मी, भांडे वगैरे पोछा वगैरे सगळं झालं. आता वाजतायत साडेतीन वाजून गेले. सगळं आवरत आवरत अर्धा पाऊण तास तर लागतोच सगळं आवरायला. तर सगळं झालेलं आहे. यश इथे आले, जेवण झालं, स्टडी यशची ट्युशन असते संध्याकाळी, मग आता होमवर्क वगैरे करून घेईल आणि मग संध्याकाळी ट्युशनला जाईल. तर चला भेटूया पुढे. जर ब्लॉग कंटिन्यू झाला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.